तुम्हाला फरक पडेल. अरे लय अवघड झालं, लय अवघड झालं.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. ए, अरे खाली बस. ओ मॅडम, धरावा आणला. अरे खाली बस. अरे सिंदळीच्या खाली बसता.
ये बाबा, ये बाबू, लय अवघड झालं आता.
हा लईच माणूस हे
काय अगे अगे शांती, आता मला मला काय त्रास होतो हे मला माहिती माझ्या जीवाला.
नाटकी, लय नाटके करता तुम्ही. हा लय नाटक आहे. चला उठा.
जेव्हा तो उठल ना मुळ्यात तेव्हा तुला कळल.
नाही ना आम्हाला नाही, चला उठा.
हा आई, धर हात धर.
हे पाप केलेलं फेडावं लागतं ना.
का ना मुळ्यात ना
हा उठा.
यायला. अरे काय बोलती या बाबा बाबा,
काय अरे नीट चाल चाल चला. हा आबा बाबा नका करू.
थोडी हळू चालला, मला एवढं जोरात नाही चालते.
हा हळूहळू चालते मी.
लय दुखू राहिले.
वाकून चला मग,
काय वाकू कस काय चालू?
असं वाकून चला, वाका खाली चला.
हाय या बाबा बाबा, या बाबा. बरं आता कोणा कधी देते मला?
त्या बाबाकडे नाहीच आयुर्वेदिक. तो बाबा नाही का, बाबा नाही का आयुर्वेदिक?
नाच का बाबा का?
हा नाचक्या बाबाकडे आयुर्वेदिक बाबा नाही का तो?
या बाबा त्या आईला, या बाबा,
अहो नीट चला बा, तो तुम्हाला पावरत तो बी उड्या मारायला लागून जाईल, नाही तर असं नको व्हायला त्याला बी.
या बाबा, या बाबा,
चला हे बाबा आले.
ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय,
हा ओ बाबा, ओ
या बाबा,
ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय.
चपला काढा, चपला काढा, चपला काढा बाहेर, चपला काढा. हा ओ बाबा नमस्कार.
नमस्ते.
हा
आसन ग्रहण करा.
बरोबर.
बसा. काय झालं, काय झालं माऊलीला, काय झालं?
त्यांना मूळव्याध उठलाय लय जोरात,
अरे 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 अरे,
या बाबा, हा
लाग होती त्यांची मूळव्याधाची.
हा का
हा
नुसतं गळत, नुसतं गळत.
रक्त गळत,
आ बादा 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 बादा, नुसती आग पेटली.
त्यालाच मूळव्याध म्हणतात.
औषध करा लवकर त्यांना काहीतरी द्या लवकर.
या बाबा,
पूर्वी जन्मीचे कर्म केलेले त्यांनी.
हा तेच
काय मुळ्याजवळ काय कर्म आले हो?
आ
मुळ्या दे प्रत्येकाला राहतो.
पहिल्या जन्मी काही पाप.
ज्याचं उठायचं, ज्याचं उठायचं त्याच उठत. या बाबा बाबा बाबा, या का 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 या बाबा, या बाबा, या का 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 का
हा का? ओ कळ काढा, थोडी कळ काढा. सांगाव त्यांना,
आम्हाला लय हसायला येतंय.
कळ काढा जरा, कळ काढा.
हो ते लय नाटकी आहे.
या बाबा, या
नाटक करतात का?
हा लय नाटक करतात.
बाबा,
दुखतं एवढस आणि एवढं हातवर दाखवते.
हा
या बाबा, बाबाला काहीतरी करा लवकर.
बरं, आता विलाज करायचा आहे का नाही?
हो करा ना, काहीतरी करावं.
हे बा आता परत असे बसले ना परत 2 मिनिटात तांगडीवर होईल बघ त्यांच्या.
हा नाही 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 नाही.
लय आग आहे हो बाबा, या बाबा, या बाबा,
थांबा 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 थांबा, मला मला हात लावून बघू द्या जरा.
या बाबा, बाबा, या बाबा, या बाबा, धक्का नको लावू.
तिथे सरळ बसा, सरळ बसा.
यो.
अहो पालथं नाही, सरळ बसा.
अहो सरळ बसा, सरळ बसा, एवढे लाखा नाटका करू.
हा,
एवढस दुखतं एवढस.
कळ काढा थोडा.
हा.
हे बघा, मी औषधाची एक मलम देतो, मलम.
द्या ना, द्या ना, काहीतरी करावं.
त्या झाडाच्या आड जायचं, तिकडे आंब्याच्या आड, आणि तो मलम असा चोळायचा.
हा. हा.
पॅन्ट काढून टाकायची पूर्ण, तुमच्या हाताने चोळायचा.
त्याचा आगाव का?
हा, चोळल्यानंतर काय होईल?
बरं होतं का लगेच?
गार पडल,
गार गार गारच पडलं पाहिजे बघ बाबा, गारच पडलं पाहिजे.
एकदम गार पडल.
लय ठणक आहे बाबा. देवा.
औषध हिरवा. अहो ऐका की, सांगा मॅडम.
तुम्ही द्या लवकर औषध, कायला टाइमपास करते.
ये बाबा, इकडे जीव चालला रे.
हे बघा, ही हिरवीगार पुडी आहे.
हा.
त्यांनी काय खाल्लं तर ते विचारलं का तुम्ही पहिले?
हा.
काय खाल्लं सांगा ना.
ते विचार, तुम्ही विचारा ना त्यांना.
अहो सांगा ना आता, काय खाल्लं होतं रात्री?
उडदाचं गुट्ट,
अरे अरे अरे, ज्याचं वावड तेच खाल्लं का?
बाजरीची भाकर, मसाल्याचे पदार्थ,
हा, आता कसं बोलले?
हा, मटन बी खात्या, चिकन खात्या, मग आग होऊन होऊ.
चिकन खाल्लं, चिकन. हा. या का, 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 या बाबा, या बाबा,
अरे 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 अरे, ओ
अहो नीट बसा, नीट बसा.
ऐका की, सगळा दरबार गरजून टाकला हो तुम्ही.
या बाबा. हो.
जरा ही पुडी घ्या हातामध्ये. हे बाई, ही पुडी आहे ना, ही अशी चोळायची त्याला.
लवकर लावून या इकडं.
आंब्याच्या झाडाखाली जा.
शांती तू चाल जोडी.
तुम्ही एकटे जा,
नाही, मला एकट्याला कसं लावते?
नाही नाही, त्यांची समस्या मी बघतो ना, जा तुम्ही.
लावता येईन बरोबर.
एवढंच करायचंय फक्त.
हा,
मला सांगा, तुम्हाला पॅन्ट खोलता येते ना स्वतःच्या हाताने?
हा खोली तो.
पॅन्ट खोलून ठेवायची, अंडर पॅन्ट बी खोलून ठेवायची, आणि जसं संडासला बसतात ना तसं बसायचं, आणि ढुंगण धुता ना तसं धुतल्यासारखं असं गोल चोळायचं.
हा हा. त्याच्यावर घासायचं की?
हा, आणि मग असं गार पडेल बघा.
हा.
आणि गार पडल्यावर मग मला सांगायला या.
येऊ का लगेच?
हो हो, जा, ताबडतोब 2 मिनिटात फरक पडेल.
लगेच अर्धा तास फरक पडेल ना? अरे वा, बरोबर हो बा, लय दवाखाने केले हो, काहीच फरक नाही पडला.
हा बरं, आता नका वेळ घेऊ, जा ना. तोपर्यंत मी दुसरा पेशंट बघतो ना.
बर चालेल.
जा मग. लक्षात आलं ना कसं लावायचं?
हो हो.
पॅन्ट, अंडर पॅन्ट सगळे काढून ठेवायची मोकळी.
हा हा हा.
जा, आंब्याच्या झाडाखाली कोणी येणार नाही, लाजू नका, जा लवकर.
काय तर बाबाने दिले औषध, देतो लावून मस्त आहे. ये बाबा, ये बाबा, ए बाबा, ये बाबा, ये बाबा, ये शांते, अरे याला काय केलंय? ये बाबा, ये दादा, ये बाबू, ये बाबा, ये बाबा, ये बाबू, ये बाबा, ये बाबा, ये बाबा, ए तुम्हाला फरक पडेल.
मॅडम, तुमची काय समस्या आहे? तुमची काय समस्या आहे?
अरे लय अवघड झालं, लय अवघड झालं.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. ए अरे खाली बस.
ये बाबू, ये बाबू, ये बाबा,
ओ मॅडम, धरावा आणलं. अरे खाली बस. अरे शिंदळणीच्या खाली बसता.
काय झालं, काय झालं तुम्हाला? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं तुम्हाला?
ये बाबू, अरे त्या औषध लावले लय अवघड झालं.
काय झालं?
हो,
अवघड झालंय.
लय आप निटली.
म्हणजे त्यांनी गार नाही झालं का?
नाही.
हा?
ये बाबा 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 ये बाबा
अरे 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 अरे, कळ काढ, कळ काढ थोडीशी. अरे कळ काढ रे, कळ काढ ना, कळ काढ. उठ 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 उठ, लय ढोंग सोंग करू राहिला बरं.
ये बाबा.
नाही ना, आग झाली असल,
हा?
बाबा
आग झाली असल.
अरे कळ काढ. पुरी पुरी लावली होतं का मलम?
पूर्ण घसला.
हा, पॅन्ट काढून, अंडरपॅन्ट काढून, मग गार व्हायला पाहिजे ना.
हो काढून. हा हो हो नुसतं हाक पेटली.
नुसती आग पेटली. अरे अरे,
कसलं औषध दिलं तुम्ही नेमकं मानावऱ्याला?
ओ मॅडम, तुमचा भरोसा आहे ना माझ्यावर?
मग भरोसा आहे म्हणूनच आणलं इथं. त्याला फार थाय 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 नाचत आले तिकडून.
बघ आता गार हो राहिला थोडासा.
गार नाही बाबा.
हा
बाबा मी तुला देतो औषध, तू लावून घे चल.
मला देतो.
हा तू मला पाहू तुला. चल हा ते इकडे.
अरे इकडे पुढे, इकडे पुढे पुढे इकडे ह्या.
हा दर चल तू ये लावून पटकन.
हे बघ अशीच पुढे होती ना तुझी.
चल मला हाताने लावू दे चल तुला.
कुठं
चल इकडे चल मला पाहू दे. उठ लवकर.
मॅडम येऊ का मग?
हा
हा या तुम्ही जाऊन या.
यांना मी माझा अनुभव सांगतो.
चल लवकर, चल लवकर आता.
चला
हा या जाऊन या. तुम्ही काही चुकीचं नसेल दिलं ना, काय चुकीचं देताल तुम्ही?
अरे बाबू अरे बाबा चल चल.
तुमचा रोजचा अभ्यास येतो.
चल. काहीतरी लावताना चूक झाली सर.
नाही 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 आओ चल मला पाहू दे.
पुढे आहे ना हातात, पुढे आहे ना ते आंब्याच्या झाडाखाली चालतात.
नाही नाही इकडे घे.
तुम्ही इथंच लावलं होतं का?
इकडेच.
चला मी माझ्या हाताने लावतो.
हो तू आता लावू मध्ये.
फक्त लक्ष ठेव.
दर दर लवकर ये. दर मला पाहू दे. तो किती पेशंट नीट केले मला तेच पाहायचंय.
हे बघ असं लावायचं असतं ना.
हा
अरे
आता आता हा कसं उड्या मारतो.
अरे पाण्याची बाटल्या,
चाल तिथपर्यंत चाल चाल.
पाण्याची बाटल्या, अरे पाण्याची बाटल्या, अरे पाण्याची बाटल्या, अरे माझी अरे पाण्याची बाटल्या, पाण्याची बाटल्या, आण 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 पाण्याची बाटल्या.
एक लोकाला एडकड देऊ काय. चाल लवकर चल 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 तिकडे तिकडे चल.
अरे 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 पाणी बाटल्या धुवून येतो मी, धुवून.
कसं होतं कसं होतं कसं होतंय होते तू तर बरं बरं होईल म्हणा.
आग होते रे, लय आग होते. अरे नाही रे, नाही रे, नाही रे, माफ कर, माफ कर,
तो लाव कुलटे आता हा तुझ्या आईचा नालायक जावा तू का.
माफ कर, माफ कर मला मॅडम, माफ करा, माफ करा मॅडम,
हा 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 काय म्हणता?
हे काय हा हे असे चुकीचे धंदे चालू
माफ करा मॅडम, माफ करा,
हा हा
काय तुमचे? हा
माफ करा. तुमची काय समस्या आहे दुसरं सांगा ना, तुमची काय दुःख आहे तुमचं?
हा काय हा काय म्हणता?
आमचं काय दुखत? तुझं दुखायला लागलं ना आता.
माफ करा, माफ करा, थोडस
हा
टाका इकडून.
माफ करा.
हा
अरे अरे बाबा मारू नका, मारू नका रे बाबा, मारू, अरे मारू नका, माफ करा, माफ करा रे. मी धुवून येतो, धुवून येतो, धुवून येतो रे.
बस खाली बस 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 खाली बस बस खाली बस
खाली बस, खाली बस,
अरे आग हो राहिली.
बस बस
खाली बस,
अरे बाप रे बाप, बाप
बस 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 खाली.
खाली बस.
माफ करा रे, माफ करा, अरे माफ करा, अरे माफ करा बाबा,
मुळे औषध देतो तू शांत पाहिलं ना? हा तू तर बरं त्या बाबा चाल बरं
अरे
ते लाव.
नाच त्या बाबा का.
अरे
अरे
याला लाज सुद्धा वाटत नाही, अंडर पॅन्टवर पळतो याला.
अरे
हा, ते
बाय फोन अंडरपॅन्ट येतो रे.
अरे
हा
अंडर पॅन्ट येतो तो बाबा पाहून.
नाही
माफ कर,
ते काय पाहिलं ते का तो कबर गुंडा आहे.
अरे हा कुठं ते कुठं कुठं
हा, गुंडा ते कबराला
माफ कर मॅडम. आगू राहिलं मॅडम, आगू राहिलं रे.
अगो राहिली
येऊ का मी आता? मी धुवून आणतो, धुवून आणतो रे.
तो माल कसं धुवायचं?
धुवून तू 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 तर तू घ्या मॅडम,
हा
नेमकं लावलं काय होतं?
तेच औषध लावलं.
हे मला घाल देताय तुम्ही.
येतो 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 मी येतो. माफ करा, कोणाला सांगू नका, कोणी पेशंट माझ्याकडे आणू नका आजपासून. आजपासून माझ्याकडे पेशंट आणू नका.
कशी पेटती, कशी पेटती? हा हो ना, माझ्या नवऱ्याला चुकीचं
लय आगला नाही ना रे
या नालायक धरायची.
औषध देतो, माझ्या नवऱ्याला चुकीचं औषध देतो, हा, माझ्या नवऱ्याला चुकीचं औषध देतो तू.
बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा.
हा,
शांती शांती, तो आणलं मला याच्याकडे नाचत्या बाबा का? हा पाय बरं, त्यानं मला किती पळायला लावलं, किती आग व्हायला लागली.
मला काय माहिती असे चुकीचं औषध देतो तो. हा
आता त्याला स्वतःला लावायला दिलं, त्याला स्वतःला लावायला दिलं तेव्हा त्याला कळालं ना का आपण लोकांना काय देतोय म्हणून.
हा ना बाई, मला वाटलं पण तेव्हा त्याला कळालं का की लोकांना काय देतो म्हणून आपण.
हा या आईचा नालायक धरून त्याची का
बापरे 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 बापरे, हे बस दुकान मानून बसला आता इथं. किती लोकांना आग झाली असेल, किती लोकांना आग झाली असेल.
बाटल्या बुटल्या ना. हा सांग बरं,
अरे बापरे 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 बापरे, परमेश्वरा,
त्याला मला काय तकलीफ झाली मला माहिती माहिती का शांती? हा पहिल्याला किती घाम फेकलं मी.
जीव तुम्हाला घामोघाम झाले ना पार तुम्ही. मग
हा काय तू यांच्यावर भरोसा असा? हा चल आपण दवाखान्यात जाऊ परत एकदा.
बाबा लोकांना भरोसाच ठेवू नये पहिली गोष्ट. दवाखान्याशिवाय इलाजच नाही.
नाही नाही, दवाखान्याशिवाय पर्याय नाही.
काही आयुर्वेदिक काही उपयोगाचं नाही. बाबा बाबा बुवा लोकांचं खरंच नाही.
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा
चल आपण ना दवाखान्यात जाऊ शांती, मला दमच नाही का ना.
चला उठा.
हे बाबू नुसतं बादा बादा पडू राहिले खाली.
हा जाऊ ना, चला
हा हा हे बाबू.
चला दवाखान्यात जाऊ.